हॅलो फॅमिली, आज रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर आम्ही निघालो होतो सकाळी सकाळी एका छान कामासाठी. तर दीदीला आहे ना एक वेबसिरीजची ऑफर आली आहे. एक वेबसिरीज आहे, त्यामध्ये दीदीचा रोल आहे. ॲक्च्युली काय झालं होतं, हे 4-5 दिवसापूर्वी ठरलं होतं. दीदीचं इन्स्टावरची रील्स वगैरे बघून जे सर आहेत त्यांनी दीदीला DM केला होता की एक वेबसिरीज आहे, त्यामध्ये काम करायला तयार आहेत का. प्रमोद पंडित सर म्हणून डायरेक्टर आहे, हे प्रोड्युसर आहेत जे आम्हाला रिसीव करायला आले होते, केतन दळे सर हे आम्हाला रिसीव करायला आले होते घराच्या खाली. सरांबरोबर निघालो होतो आम्ही शूटसाठी वेबसिरीजच्या पाथऱ्याला, जे इथे सोनगावच्या पुढे पाथरे म्हणून आहे. आम्ही तर फर्स्ट टाईम चाललो आहे, ॲक्च्युली आम्हाला माहिती नाही इथं काही इकडचं, म्हणजे इथलं पाथरं वगैरे असं काही माहिती नाही मला गाव. ही आहे नदी, नदीच्या ब्रिजवर आलो आहे. तर सांगायचा उद्देश हा की 4 दिवसापूर्वी दीदीला एक मॅसेज आला होता की तुम्ही वेबसिरीजमध्ये काम करण्यासाठी उत्सुक आहात का, आम्ही इथेच असतो, नगर जिल्ह्यातूनच बोलतो, असं तसं तुम्ही कुठे असता असं विचारलं होतं तिचे रील्स बघून. मग त्यानंतर त्यांनी त्यांचा नंबर दिला, मग कॉल केला, बोलणं झालं, ते आपल्या घरी आले, आपल्याला भेटले, माझ्याशी बोलले, दीदीच्या पप्पांशी बोलले की अशी अशी वेबसिरीज आहे, त्यामध्ये तुमचं काम आहे, मुलींसाठी जनजागृती, तर मुलीने हल्लीच्या जगात कसं वागलं पाहिजे आणि ती त्या स्टेटसची दिसते, ती त्या लेवलची दिसते, तर असं त्यांचा एक स्पीच होता. आलो आहे आम्ही शूटच्या जागेवर. हे आहे प्रमोद पंडित सर, मूर्ती लहान पण कीर्ती महान असं सरांचं आहे. हाय हॅलो केलं, नमस्ते केलं, सरांनी स्वागत केलं आमचं आणि पोहोचलो आम्ही वेबसिरीजच्या शूटसाठी. मग सरांनी सांगितलं थोडा टचअप वगैरे कर, थोडासा लाईटली मेकअप कर. आणि असं वेबसिरीजचं टायटल होतं की मुलीने कसं राहिलं पाहिजे, मुलीने कसं वागलं पाहिजे, डॅशिंग, जे आजकाल मुलींवर अत्याचार होतात, तर मुलीने तो स्वतःचा सामना स्वतः कसा केला पाहिजे. तर त्यांनी दीदीला बरोबर हेरलं की तू हे करू शकते. आणि दीदीने ॲक्च्युली खूप सगळं काही दीदी करत आलेली आहे. पिझ्झा शॉपमध्ये पिझ्झाचं पण दीदीने केलं भरपूर. त्यानंतर गाडीवरनं पडल्यामुळे मी पिझ्झा शॉप बंद केलं आणि त्यानंतर मग ब्युटिशियनचं करून आज ती प्रॉपर ब्युटिशियन आहे. मेकअप वगैरे सगळं करते, दुल्हन ब्राईड मेकअप वगैरे सगळं करते. आणि आज तिला असा चान्स आल्यामुळे मी तिचा चान्स नाकारला नाही. तिने मला विचारलं, मग मी काय करू, म्हटलं कर, बिंदास कर, काय कुठे स्टार होतील, कुठे लक लागेल सांगता येत नाही.
आता सैराट जो बघितला आपण, तर आर्ची पण असंच ग्रामीण भागातनं वरती आलेली एक मुलगी आहे. आणि म्हटलं बघ तुला आवड असेल याच्यामध्ये तर कर. तर मग ते बोलले की तुम्ही पण या तिच्यासोबत शूटच्या ठिकाणी, तुम्हाला पण एक छोटासा रोल देतो तिच्या आईचा. म्हटलं ठीक आहे. मग शूटच्या ठिकाणी आलो, पूजा वगैरे झाली, श्री गणेशाय झालं, नारळ वगैरे फोडलं. सर दिदीला स्क्रिप्ट समजावून सांगत होते, डायलॉग समजावून सांगत होते, काय बोलायचं कसं बोलायचं. त्यानंतर कॅमेरा वगैरे त्याची सगळी पूजा झाली, नारळ फोडला आणि शूटला सुरुवात झाली. दिवसभर उन्हामध्ये शूट, आम्ही 9:45ला गेलेलो, आम्हाला साधारण 7 वाजले घरामध्ये यायला. पण सर खूप खुश झाले की फर्स्ट टाईममध्ये तू इतकं कॅप्चर केलं, तू खूप टॅलेंटेड आहेस, इतकं दिदीचं कौतुक करत होते. आणि तिची फ्रेंड आहे श्रावणी, जी तिच्यासोबत असते, सारखी तिला हेल्प करत असते. तर असं साधारण इथे शूटची तयारी चालू आहे. कॅमेरामन वगैरे होते, व्ह्यू बघू शकता तुम्ही, गावाकडचा व्ह्यू आहे. गावाकडची मुलगी जेव्हा शाळेत निघते तर तिला कुठल्या त्रासाला सामोरं जायला लागतं, मुलगी कॉलेजला जाताना तिला कुठल्या कुठल्या याला सामोरं जायला लागतं. तर असं एक शूटचं साधारण स्क्रिप्ट होतं. तर दिदीची सगळी तयारी अशी चालू होती. मेकअप टचअप सगळं दिदीने स्वतःचा स्वतः केला होता, सर समजावून सांगत होते आणि छान पद्धतीने असं शूटला सुरुवात झालं. तर ते बोलले आता ही सुरुवातीची वेब सिरीज आहे, मग यामधनं सिरियल्स, मग असे तू एखाद्याच्या नजरेत आली, फोकसमध्ये आली की काय तुझं सांगता येईल, तुझे स्टार तू कुठल्या कुठे निघून जाशील. तर म्हटलं बरोबर आहे सर तुमचं पण. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे झाली आहे. तर दिदीला माझ्या <coughs> मोठा असा चान्स आला आहे. फिल्म इंडस्ट्री नाही म्हणता येणार, पण वेब सिरीजमधनं तिचं पाऊल पडतं आहे पुढे. कुठल्याच कामात ती मागे नाही आहे. फूडमध्ये पण, म्हणजे कुकिंगमध्ये पण, त्यानंतर ब्युटिशियन पण आहे, त्यानंतर आता तिला हे पण काम मिळालं आहे शूट आणि ॲक्टर्सचं. तर मी खूप हॅप्पी आहे दिदीसाठी की परमेश्वराने तिचं कुठंतरी चांगलं करू देत, कारण ती पहिल्यापासून कष्टाला कधीच मागे सरलेली नाही आहे कुठल्याच कामाला.